मित्र हो, सप्रेम नमस्कार. सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांची एक कथा आज आपल्या मराठी शब्दगंधवर आपण सादर करत आहोत. कथेचं शीर्षक आहे अलगूज. चला तर ऐकूया कथा अलगूज. नांदगावचा बाजार भरला होता. नागोबाच्या देवळाशेजारी माणसं टिप्पीला आवाज लावून खरेदी विक्रीचा व्यवहार करीत होते आणि त्या माणसांच्या डोकीवर चिंचेच्या फांदी फांदीला वटवाघुळं उलटी लोंबकळत चिरकत होती. चपळ खारुट्या झाडांच्या बुडख्याला मल्लखांब खेळत होते. सूर्य मावळतीकडे कलता झाला होता. शेजारच्या डोंगरांची सावली नांदगावावर पालथी झाली होती आणि दिवसभर डोंगरात गेलेल्या वानरांचा कळप अगदी बाजाराला यावा तसा गावात आला होता. शिरूपानं त्या वानरांना चेव आला होता आणि त्यापैकी पाच पंचवीस वानरांनी खुद्द शाळेवरच कुस्तीचं मैदान मांडलं होतं. त्या भयंकर उरबसनीनं शाळेवरची कौलं भयभीत होऊन अंग टाकीत होती आणि त्या हल्लकल्लोळात माणसं बाजार करीत होती. नांदगावच्या बारा वाड्या आणि आसपासची गावं, सह्याद्रीच्या सड्यावरचे धनगरही सर्व मंडळी त्या बाजारात वावरत होती. कासाराच्या पालापुढं मुलींनी गर्दी केली होती. दुकानदार नि गिऱ्हाईक यांच्यात सौदा होत होता. कोण कुणावर खेकसत होतं. लय दिवसांनी गाठ पडली म्हणून कोण कोणाच्या गळ्यात पडत होतं. कोण दिवसाकडे पाहत आवराआवर करत पळत होतं. मारवाड्याच्या दुकानापुढं हौसाबाई पाटलीन उभी होती. ती तरणी देखणी नि बावरी हौसाबाई अधिकच बावरली होती. ती अगदी डोळ्यात प्राण आणून बायजा मोहित्याची वाट पाहत होती, कारण हौसाचा धाकटा भाऊ चिंटू थोरला झाला होता. त्याचं लग्न व्हायचं होतं नि बायजाबाईची देखणी लेक रंगू तिच्या मनात भरली होती. माझ्या भावाला नवरी करीन तर रंगूच करीन असा तिनं छातीला हात लावला होता आणि आपली ती मनीषा सफल व्हावी म्हणून तिने नामा खारवते या जबर देवऋषाची मदत घेतली होती.
आणि नामानं हौसाला एक लिंबू दिलं होतं नि शनिवारी सोयरिकीचं बोलणं कर अशी आज्ञा केली होती. त्याप्रमाणे आज शनिवारी नामाचं लिंबू कमरेला खोचून हौसाबाई बायजाच्या पाळतीवर उभी होती. तिची तरल नजर साऱ्या बाजारावर तळपून मग त्या सलग पेठेनं दौड मारीत होती. पेठेत चावडीपुढं हौसाचा थोरला भाऊ बळी उभा होता. तोही बाजाराला आला होता. तो खांद्याला बंदूक लावून पांडू शिंप्याच्या दुकानापुढं उभा होता नि म्हातारा पांडू शिंपी बळीच्या पैरणीला काज करीत होता. बाजूला धनाजी नि मानाजी हे धिप्पाड रामोशी बळीचे दोस्त हातात कुऱ्हाडी घेऊन पानाच्या पिचकाऱ्या मारीत बसले होते. येणारी जाणारी माणसं त्या दोन रामोशांना चोरून पाहत होती नि पाय काढीत होती. बाजार उलगता बायजा मोहिती रंगूला घेऊन बाजारात आली. प्रथम नागोबाच्या पायरीवर उभं राहून बायजानं मनातल्या मनात देवाला नवस केला की देवा, माझ्या नवसाला पाव, माझ्या रंगूचं लग्न होऊ दे लवकर, मी मनभर साखर वाटीन. हा देवावर भार घालून बायजानं कासारआळीला जाऊन रंगूला हिरव्या कांद्याच्या पातीवानी रेशमी काकणं भरली आणि त्या दोघी घरी निघाल्या. तोच पाराखाली हौसाबाई आडवी आली आणि मटकन बायजाचा हात धरून म्हणाली, देव नवसाला पावला, आपली गाठ पडली, मला वाईचं तुम्हासंग बोलायचं आहे. एवढं बोलून तिनं रंगूकडे पाहिलं नि बायजा रंगूला म्हणाली, रंगू तू मोर चल, मी आले. रंगू काहीच बोलली नाही. ती पेठेनं घरी निघाली. तशी सारी पेठ बावरली. दुकानाच्या फळकुटातून मुंडकी डोकावू लागली, कुणी खाकरू लागली नि अनेक नजरा रंगूला न्याहाळू लागल्या. ते मंद गतीनं चालणं, तो ओतीव बांधा, तो रसरशीत चेहरा नि ती ताठ मान, ती निऱ्यांचा घोळ टेपलण्याची तऱ्हा, हे सारं पाहून पेठेतील कित्येक उतावळ्यांची मनं अस्वस्थ झाली होती. रंगू चावडीपुढे येऊन पुढं निघाली तेव्हा बळीनं तिला पाहिलं नि ती जवळ येताच तो दबक्या आवाजात म्हणाला, माझ्यावानी रेड्यानं जर ह्या केळीला अंग घासलं तर ह्या केळीचं काय होईल? असं म्हणून त्यानं आपली बंदूक दुसऱ्या खांद्याला लावली. बळीचे ते शब्द कानी पडताच रंगू गपकन थांबली. मान वळू न देता की डोकीचा पदर ढळू न देता मोजक्या शब्दात म्हणाली, आधी जाऊन गणू मोहित्याची कुऱ्हाड कसली आहे ती पाहून ये, म्हणजे तुला कळल की त्या रेड्याचं काय होईल.
हे रंगूचे शब्द बळीवर भाला फेकल्यासारखे फेकले गेले. त्यानं इकडं तिकडं पाहिलं तेव्हा रंगू आपल्या पूर्ववत चालीनं बरीच दूर गेली होती आणि गणू मोहितेची कुऱ्हाड बळी पुढं तळपू लागली. त्याचा करारी आत्मा रंगूच्या बोलानं करपला. तो अवमानित होऊन रामोशांना म्हणाला, आता मुंडकं जाऊ द्या, पर एकदा ती कुऱ्हाड बघायची आणि ह्या पोरीचा ह्यो नखरा चिरडायचा. इतक्यात हौसाबाई धावत आली आणि हर्षभरीत होऊन म्हणाली, दादा घराकडे चला, वाईचं काम आहे. मग बळी नि हौसा बोलत निघाली. बळीनं विचारलं, काम सांग की. काय नाही, मी चिंतूसाठी नवरी बघून ठरवून बी टाकली. कुणाची, कंच्या घरची? बळी म्हणाला. पोरगी कसली आहे? ते विचारू नका. हौसा आनंदित होऊन म्हणाली, पोरगी पोरगी नुसतं अलगूज आहे अलगूज, गणू मोहित्याची रंगू. दादा, रंगूला तटकन दृष्टच लागतीय, गावात रंगू उजवी हाय. गणू मोहित्याचं नाव ऐकताच बळीला खून पटली आणि हौसानं रंगूला अलगुजाची दिलेली ती उपमा त्याला अगदी सार्थ अशीच वाटली. नि त्याच वेळी आधी जाऊन गणू मोहित्याची कुऱ्हाड कसली आहे ते पाहून ये, म्हणजे तुला कळल की त्या रेड्याचं काय होईल. हे रंगूचे शब्द त्याच्या कानात घुमले. पण आपण जणू रंगूला कधीच पाहिली नाही असं भासवत बळी म्हणाला, मी काय तुझ्यामोर जाणार नाही. गणू मोहिता मातब्बर माणूस आहे, पण आधी मी नवरी बघीन नि मगच होकार देईन. बस ठरलं. हौसाला गगन ठेंगणं वाटू लागलं, पण बळीचा तिला विश्वास नव्हता. बळी हे लग्न मोडील अशी तिला शंका आली. ती तशीच तडक नामा खारवतेकडे पळाली. नामा आपली भयंकर पूजा आटोपून गांजा ओढून तरवटून बसला होता. हौसाबाई आली. ती त्याला खेटून बसली. तसा नामा उद्दीपित झाला. त्याच्या भुवया चढ उतार करू लागल्या. डोळे मोडत नामाकडे एकटक पाहत गालात हसत हौसाबाई घाबरल्यासारखं करीत म्हणाली, देवा तुमचा देव पावला, चिंतूचं लगीन जमलं. बायजा मोहिती आपली रंगू माझ्या चिंतूला द्यायला तयार आहे, पण पण मग टाका तांदूळ. नामा घोगऱ्या आवाजात म्हणाला.
माझ्या देवाची तुझ्यावर भारी मर्जी हाय. तू सांगशील तसं माझा देव करील. आता एवढंच करा, हौसा म्हणाली आणि नामानं मध्येच विचारलं, कसं करू? माझा थोरला भाऊ बळी वंगाळ माणूस आहे, हौसा गंभीर होऊन म्हणाली. तो चिंतूचं लगन जुळू देत नाही. चिंतूचं लगीन होऊ नये असं त्याचं मत आहे. रंगूची आई कबूल हाय असं म्या बळीच्या कानावर घातलं. मग तो काय म्हणला? नामानं विचारलं आणि हौसाबाई म्हणाली, तो रंगाला बघून पसंत करून होकार देणार आहे, तेव्हा त्यानं होकार होकार दिलाच पाहिजे. हौसा, काळजी करू नका, नामानं मिशा कुरवाळीत धीर दिला. तो म्हणाला, तू कसलाच विचार करू नक, तुझ्या माग पुढं देव उभा करतो. हे ऐकून हौसाला हायसं वाटलं. तिचा चेहरा एकदम उजळला. देव्हाऱ्याकडे पाहून तिनं हात जोडले आणि मग काचेचं भांड खळकन निखळावं तशी क्षणात खिन्न होऊन ती म्हणाली, बळीनं माझं वाटोळं केलंय देवा. मी सावतर भन म्हणून मी माझ्या लग्नाला हुंडा द्यावा लागल म्हणून त्यानं माझी सात लग्न मोडली. माझ्या वयाच्या मुलीची लग्न होऊन त्या सासरी लागल्या. कित्येक जणी पोरांच्या आया होऊन माहेरी आल्या नि मी तशीच पडले. पुढं पुढं मला मागणं येईना. आलं तर नवरी जुनी झाली म्हणून मला नाकारू लागली. माझ्या वयाचा नवरा या खोऱ्यात उरलाच नाही. माझी बळीला दयाच आली नाही. या दरम्यान त्यानं आपली दोन लग्न करून त्या दोन्ही बायका सोडल्या. हुंडा घ्यायचा, लगीन करायचं नि बायको सोडायची, ह्यो त्याचा धंदा झाला. नि मग आमचं घराणं बदनाम झालं. त्यातच माझा पाय घसरला अशी गावात भूमिका उठली. बळीच्या ती कानावर गेली, पण त्यानं त्याची दखलच घेतली नाही. नि मग मोर खरंच माझा पाय घसरला नि मग सारखाच घसरू लागला. मी तरी काय करू? तरुण पण वंगाळ असतं, ते माणसाची वाटच शेवाळून टाकतं नि ते माणूस सरासर घसरून पडतं. मी पण तशीच घसरले, पुन्हा घसरले नि मग बेबंद झाले. मला कुणाचं कळना, कुणाचं पटना. मी मन सांगेल तशी वागू लागले, पण त्या जगण्यात मला राम वाटणासा झालाय. मला कंटाळा आलाय. मी सावली शोधू लागले. पुढं लक्षाची आई मेली नि तिचं कुंकू माझ्या कपाळे लावण्याची पाळी माझ्यावर आली.
ते कुंकू लिहून मी नांदगावची पाटलीन म्हणून मिरवते, पण त्या कुंकुवात रंग नाही, रूप नाही, नुसती सरणावरची हाडं जपीत मला जगावं लागतंय. अगदी शेताड चोरी म्हणून जगते. आणि हे असं का झालं तर बळीच्या दुष्टाव्यानं झालं. आता माझ्या चिंतूचं तरी धडबलं व्हावं म्हणून मी धडपड करते, पण बळीवर माझा भरवसा नाही. तो ही बी सोयरीक जुळू देणार नाही. मला वाटतं तो नक्कीच काहीतरी करील, कुठंतरी बिब्बा घालून मोकळा होईल आणि चिंतूचं वाईट होईल. हौसाबाईनं डोळे पुसले. तिचं सारं बोलणं ऐकून नामा किंचित विचारमग्न झाला आणि अंतरीची कळ नामाला सांगितल्यामुळं हौसाचं दुःख हलकं झालं. नामा चिडक्या सुरात म्हणाला, बळी दिसला की मला राग येतो. त्याचं बोलणं, चालणं, वागणं सारंच मला तरसावानी दिसतं. पण आता खात्री झाली की बळीच्या पोटात काळीज बी तरसाचंच आहे. हौसा, तू काळजी करू नका, मी भानामती करून त्याची वाचाच बंद करतो. बस बस, एवढंच करा. हौसा खुदकन हसली आणि लगेच टवटवीत दिसू लागली. नामानं तिच्याकडे पाहत पुन्हा गांजाचा दम मारला आणि सर्व धूर पोटात कोंडून नंतर हळूहळू थोडा थोडा नाकातून बाहेर सोडीत तो म्हणाला, ह्यो अंगारा घे नि जा. त्यानं देवापुढील राख उचलून हौसाच्या हातावर ठेवली. हौसानं भाव भरल्या मनानं ती राख कपाळी धरली. त्यावेळी ती नामाला अधिकच मोहक भासली नि त्यानं तिच्या पाठीवरून हात फिरवला. तसं हौसानं अंगावर काटा शिवरल्यासारखं करून ती चटकन उठली, म्हणाली, रात झाली, जाते मी. नामा नुसताच पाहत राहिला नि त्याच्या डोळ्या देखत पाठीवरचा पदर भरकन पुढे ओढून हौसाबाई बाहेर पडली. ती सरळ मोहित्यांच्या वाड्यात गेली आणि बायजाला एका बाजूला घेऊन तिच्या कानात म्हणाली, बळी आज हातच राहिलाय, तो सकाळीच रंगूला बघायला येणार आहे. ती बातमी ऐकून बायजाला आनंद झाला. ती दबक्या आवाजात म्हणाली, मी घरची तयारी करून तुमच्याकडेच येईन नि बळीला आमच्या घरी आणीन. बाकी इतरांनी कुणी येणं बरं नाही, आधीच बबरा नक. हौसाला ते पटलं. तिनं मान डोलावली नि लगबगीनं घर गाठलं. सकाळी बायजा उठली. रंगो रंगू आंघोळ करून येताच तिनं पेटीतील सर्व दागिने एका सुपात भरून ते सूप व एक रेशमी हिरवं पातळ रंगूपुढे ठेवलं. ती म्हणाली, हे दागिना अंगावर घालून हे लुगडं नेस. ते दागिने पाहून रंगू आश्चर्यचकित झाली व म्हणाली, आई, आज का सण आहे?
बायजा तिच्या पाठीवर हात फिरवीत म्हणाली, हो तसंच समज. मी तुला आज अशी सजवून बघणार आहे. बायजानं आज रंगूला पाहायला बळी येणार आहे ही गोष्टच कळू दिली नाही. नुसतेच दागिने घालवण्याचा आग्रह केला. आज तुला सजवून बघणार हाय या शब्दांनी रंगू मोहरली. प्रथम ती हिरवं पातळ नेसली. त्याच रंगाची तंग चोळी घालून तिनं भिरड बसवलं नि मग ती एक एक दागिना अंगावर चढवू लागली. रंगूच्या कानात झुबे गडगडू लागले. नाकातील नथीनं तिचं रूप द्विगुणित झालं. गळ्यात सर, कोल्हापुरी साज, वज्रटीक, पुतळ्याची माळ हे दागिने घालताच तिची छाती अधिकच विशाल भासू लागली. तिच्या गोऱ्या मनगटांना गोकरांनी शोभा आणली आणि शिंदेशाही तोड्यांनी रंगूच्या पोटऱ्या तडतडू लागल्या. आणि आणि ती अप्रतिम देखणी रंगू बायजाच्या डोळ्यात अश्रू तरळू लागले. आणि ती अप्रतिम देखणी रंगू पाहून बायजाच्या डोळ्यात अश्रू तरळू लागले. आपल्या या देखण्या रंगूच्या कपाळी बेगडाचं बाशिंग कसं दिसेल याची ती कल्पना करू लागली. सर्व दागिने अंगावर घालून जेव्हा रंगू आईपुढं उभी राहिली तेव्हा बायजानं आनंदाश्रू पुसले. माणसानं इतकं बी देखणं नसावं असं म्हणून मिरच्या घेऊन रंगूची तिनं दृष्ट काढली नि म्हणाली, एक गोष्ट बोलू? हम्म. रंगून हुंकार दिला आणि बायजा म्हणाली, हे बघ, अंगावर अलंकार नि सासरी लेक यातच खरं सुख असतं. अंगावरचा अलंकार गंजत नाही तशी सासरी असलेली लेक देवावानी भासती आणि कुलपात दागिना मळतो तशी माहेरी लेक. ती पुढं बोलली नाही. रंगूला ते उमजलं नाही. रंगू विचार करू लागली. म्हणाली, आज तुला काय झालंय आई? तुझ्यावानी लेकीनं आता सासरी असावं, नांदावं, सणावारी माहेरी यावं असं मला वाटतं. बायजानं हृदय मोकळं केलं नि रंगू स्तब्ध झाली. आपल्या आईच्या वर्तनाचा नि बोलण्याचा ती अर्थ लावू लागली. तोच मी देवळात जाऊन येते असं म्हणून बायजा गावात गेली. प्रथम रंगूला सजवायची, मग बळीला आणून ती सजवलेली देखणी रंगू दाखवायची असं बायजानं ठरवलं होतं. त्याप्रमाणे ती बळीकडे गेली आणि त्याला घेऊन लगेच परत फिरली.
बळी रंगूला पाहण्यासाठी निघाला होता तेव्हा तो झुंजेच्या बैलासारखा धुंद झाला होता. त्याचं मन बेबंद झालं होतं. आधी जाऊन गणू मोहित्याची कुऱ्हाड कसली आहे ती पाहून ये, म्हणजे तुला कळल की त्या रेड्याचं काय होईल. हे रंगूचे दहा शब्द त्याच्या कानात घुमत होते. तो ढेंगा टाकीत मनात म्हणत होता, इतकी देखणी, इतकी तरणी, इतकी जहरी भाषा बोलणारी रंगू चिंतूला पचणार नाही. दुबळा चिंतू तिच्या शेजारी जळून राख होईल, कारण ती आग आहे. त्या आगीवर काबू करणारा, तिला शांत करणारा आणि तिला भडकावून आनंद मानणारा असाच धनी तिला हवा आहे. नि हे कार्य चिंतूला झेपणार नाही. त्यासाठी माझ्यासारखाच वाघ हवा आहे. गणूचं घर केव्हा आलं हे बळीच्या लक्षातच आलं नाही. अंगणात येताच तो विचार चक्रातून बाहेर पडला. त्यानं समोर पाहिलं तेव्हा रंगू सोप्यात उभी होती. बायजा घाईघाईनं घरात आली आणि तिच्या मागोमाग बळी आलेला पाहून रंगूला आश्चर्य वाटलं. ती विस्मयानं त्याच्याकडे पाहू लागली. माझ्यावानी रेड्यानं जर आपलं अंग ह्या केळीला घासलं तर काय होईल? या बळीच्या शब्दांची आठवण होऊन रंगू कावरी बावरी झाली. तोच का हा म्हणून त्याला निरखू लागली. त्याच्या नजरेला नजर टक्करली आणि त्याच वेळी बळीनं रंगूला गपकन डोळा मारला. ती विलक्षण खून लक्षात येताच रंगू स्तंभित झाली. क्षणभर भांबावून गेली. तेव्हा बळी सरळ घरात गेला होता. खुंटीला बंदूक बंदूक लावून भिंतीला पाठ लावून ऐसपैस बसला होता. त्यानं ती खून करून रंगूला जोखली होती. आपण केलेली खून जर रंगून आईला सांगितली तर लग्न मोडेल की नाही, आणि नाही सांगितली तर ती बाहेर खेली आहे हे निश्चित. मग आपण हिला जन्मभर वळवू असा दूरचा विचार करूनच बळीनं तो एक वरचा वारच केला होता. आणि या दुष्ट माणसाला कसं उत्तर द्यावं या विचारात रंगू होती. तोच बायजानं तिला चहा करण्याची सूचना केली. तशी रंगू भडकली. पदराचा चोळामोळा करून ती स्वयंपाकघरात गेली. चूल पेटवून चहाचं पाणी ठेवून विचार करू लागली. काल हा मला भर पेठेत विपरीत बोलला आणि आज तर यानं माझ्या घरात येऊन मला ती विपरीत खून केली. नि वर हा आज माझ्याच हातचा चहा पिणार आहे. केवढं हे नवल. रंगू मनात चरफडली. तिनं समोर पाहिलं. चहाचं पाणी कडत होतं. रंगूनं मिठाचं लोटकं घेऊन ते त्या पाण्यात पालथं केलं. मग वरून चटणी ओतली. बचकभर चहाची भुकटी टाकून मग दूध ओतलं. तेव्हा चुलीवर चहाऐवजी जमाल गोटाच तयार झाला.
रंगून त्या कपभर चहाचा कप भरला. डोकीवरचा पदर किंचित मागं सारून ती भरकन बळी पुढे गेली आणि चहाचा कप ठेवून त्याच वेगानं परत स्वयंपाकघरात जाऊन कानोसा घेऊ लागली. बळी तो जहरी चहा पित होता. प्रत्येक घोटाला त्याचा जीव बेजार होत होता. तो क्षणोक्षणी कासावीस होत होता. तो हैराण झाला होता. डोळे झाकून घोट घेऊन मग तो निश्वास टाकीत होता आणि मनात म्हणत होता, या पोरीनं भयंकर सूड घेतला. आता हा चहा संपणार कसा? मग त्यानं कसा तरी तो चहा पोटात ओतून घेतला. बायजानं बळीकडे एकटक पाहत होती. आपल्या रंगूचा चहा बळीला आवडावा म्हणून ती त्याच्या चेहऱ्यावरचे भाव टिपीत होती. रंगूचा चहा बळीला नक्कीच पसंत पडला असावा असं तिला वाटत होतं. चटणी, मीठ, चहा, दूध यांचे ते भयंकर मिक्सचर पिऊन बळीला मळमळत होतं. त्याच्या तोंडाला पाणी सुटलं होतं आणि थुंकाय जागा नाही म्हणून तो ते पाणी हळूच घोटून घेत होता. मग त्यानं तोंडात सुपारी टाकली, पान काढलं आणि तो कात शोधू लागला. पाहुण्याकडे कात नाही हे बायजाच्या लक्षात येताच ती उठली. कात आणायला कुणाला तरी पाठवावं म्हणून अंगणात आली. तेवढीच संधी साधून बळी म्हणाला, पहिल्याच सलामीत मला या मानगावच्या बळी पाटलाला गारद केलंस, मला आनंद झाला, पण मला फार फार वाईट वाटतंय. रंगू दाहक स्वरात चौकटीत येऊन म्हणाली, निर्लज्जा, तुला काळीज नाही, पण आज तू वाचलास. आता जर माझ्याजवळ जहर असतं तर तेही मी त्या चहात घालून आजच तुझा खून केला असता. पण काय करू, इलाज नाही. पण तू या घरात परत येऊ नको, नाहीतर मरशील. हे घर म्हणजे तुझा मृत्यू आहे नि या घरात मी जहर आहे. खरंच तू जहर आहेस. बळी पुटपुटला नि बायजा घरात आली. तसा तो उठला नि बंदूक घेऊन चालू लागला. अंगणात बायजा बळीच्या मागे गेली नि हळूच म्हणाली, काय मत आहे तुमचं? पोरगी पसंत आहे नव? असल्या नवरीला कोण नावं ठेवील? तुमची रंगू आमासनी एकदम पसंत आहे. आमासनी बी असलीच इखावानी नवरी पाहिजे. बळी तडक हौसाबाईकडे जाऊन म्हणाला, खरंच ही नवरी अलगुजावानी आहे.